सर्वांना जय मार्कंडेय, जय शिवराय. आज एकोणीस फेब्रुवारी राजा शिवछत्रपती यांच्या जयंतीनिमित्त पद्मशाली युवक संघटना व मार्कंडेय सहकारी रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सबंध सोलापूर शहरामध्ये आज अत्यंत आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण असताना प्रत्येक तरुण आज छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यांच्या विचारांचा जयघोष करण्यासाठी रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं आज या भागामध्ये मार्कंडे सहकारी रुग्णालय आणि पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने एक विधायक उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत. सर्व लोकांना आज आरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्यांना औषधोपचार आणि त्यांची मोफत तपासणीचा हा जो अत्यंत स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, त्यामुळे त्या दोन्ही संस्थांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन आपण करूयात. त्याच्यानंतर त्यांच्या उपक्रमाला आपण प्रतिसाद देऊयात अशी या ठिकाणी सर्व नागरिकांना विनंती करतो. धन्यवाद.
व मार्कंडे सहकारी रुग्णालय आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव निमित्त भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. गेल्या महिन्यात मार्कंडे जन्मोत्सव निमित्त आरोग्य शिबिर ठेवले होते व चांगला प्रतिसाद मिळाल्याबद्दल आज पद्मशाली युवक संघटनेचे उपाध्यक्ष श्याम आडम यांनी एस पॉईंट येथे आज आयोजित करण्यात आलेले आहे व गेल्या महिन्यात प्रतिसाद मिळाल्याबद्दल आज परत एकदा महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे व मी पद्मशाली युवक संघटनेतर्फे आवाहन करतो की या भागातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.